हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉग. म्हणजे रेग्युलर भेटता, फक्त एवढाच का ब्लॉग टाकला का युट्यूबवाला व्हिडिओ डिलीट मारून टाकतात, त्याच्यामुळे त्याला पेर होतो अख्खा. असू दे काला, त्याला काय होतं, इकडे जाणार तिकडे जा. हे बाई सगळं आलं. किती व्हिडिओ बनवल्या, किती व्हिडिओ बनवल्या सांग? 2 व्हिडिओ बनवले. चला चला, श्रावण सोमवार आहे आपला, त्याच्यामुळं आपल्याला जायचे मंदिरात. पहिल्यांदा बेलाचा पाला घेऊन या बरं, बेलपत्र घेऊन या. ओके, इथे बाजूला जायचे, येशील तर चल, नाही तर सरळ वाशिंगला जा. चलो, माझी चप्पल घालून कोण गेलता?
माझे.
माझी आहे. अरे तुझ्यापेक्षा माझी चप्पल स्वच्छ आहे. ही बघ स्वच्छ आहे बघ लेका. माझी कशी दाखव. रुपया इकडे बघ, रुपया ऑनलाईन रमी का खेळ तू. लपला बा आता. चला, अरे
ये ये चल.
जाताना.
खुरना खुरना पटकन.
ये ये चल, नको इथे.
बालू हे बा असा पान नको ना घ्यावं.
अरे अशी पाना घे ना बालू, अशी पाना घे ना.
नाही नाही, एकदम फ्रेश घे, फ्रेश घे.
ऐश.
आता फटाफट फटाफट घ्या. चला आता इथली पाना घेतली का गप घरान जाऊ आणि कालचा ब्लॉग एडिट करू. सामान आला जाल का तुम्ही?
100% जाऊ.
तुमचं काम आहे ना.
फक्त ट्युशन नको आणायला सांगू.
<laughs> एकदाचा ब्लॉग अपलोड केला म्हणजे काय झाला माहितीये का, बेलाची आम्ही पाला तोडून आलो, बेलपत्र तोडून आलो आणि तसा इथं निवांत बसलो ना. काम पण सांगला मी बाबाला, मी बोलू माझा उपवास आहे, मी काही जातच नाही आता हैराणी करायला. सो इथं जागा आंबवली, जवळपास किती आंबवली रे, 3 तास इथं राहिलो. 12 वाजेपासून समजा इथंच आहे, 3:30 झालं. शेवटी ब्लॉग अपलोड केला आणि ब्लॉग अपलोड झाला पण, आणि त्याच्यावर यूट्यूबने रिमूव्ह नाही केला, त्याबद्दल यूट्यूबचे मी खूपशा शतशः आभारी आहे. ओके, आणि काय चालू आहे बायको? काय जाम मॅप्रोचा जाम. ठीक आहे, चालू दे तुमचा. आता मला दुसरा काम आहे, आता ह्योच ब्लॉग आहे ना पेनड्राईव्हमध्ये स्टोअर करून ठेवायचे आपल्याला फेसबुकला टाकासाठी. आणि मस्तपैकी आपण तयारी करू आणि खानिवलीला महादेवाच्या मंदिरात जाऊ. तर बोललो तसा पोचलो आता आपण महादेवाच्या मंदिरात. अध्यक्ष मंदिर, बाजूची एरिया. इथे एवढा तेवढा चिखल होतो, जरा जास्त पाऊस पडायला लागल्यावर फूट म्हणजे फीट चिखल होतो. चांगला आव्हान आणला तर शात पण होईल इथं, एवढा चिखल होतो. आता जरा पाणी नाही ना, बरं आहे. आजे आलाय, आजेची गाडी आहे ती टोले. आणि मी पण आले, 3 चपला आहेत म्हणजे. चल पहिल्यांदा इकडेच पूजा करायची असते, नंतर तिकडे जाऊ ना. तर कोल्याला द्राक्ष आंबट.
आपण इकडे करतो ना आधी, म्हणजे मागच्या वेळेला तिथेच केलती.
चला सकाळी
चप्पल काढ तिथं.
इथं ज्या टायमाला तलागाडी घेतला होता ना त्या टायमाला ही पिंडी निघलेली.
मध पण आहे का? साखर.
चला तर आता फायनली आपलं दर्शन झाला. कस्तूप झाला का? अय झाला का?
हो.
झाला. चल मग आता बरं काम केलंस. <laughs> आता जाऊ इथल्या घरी. घरी गेल्यावर बघू काही आपल्याला मेन म्हणजे आपल्याला व्हिडिओ बनवायला लागते, तर ती व्हिडिओ बनवू आपण बाबाच्या जोडीला. चला तर आता टाइम झालाय आपला, शूटिंग टाइम झालेले आहे.
A L
चुटकी आपली आता झाले. चुटकी इकडे बघ, ये कस्तूप पण आपल्याकडे पाहुणा आलेले, तर दोघांचे एक शूट करू आपण मस्तपैकी. मला shooting करायला आवडते बस मस्तपैकी.
red red blue blue same same long long
बायको तुझं जेवण ठेव जरा 2 मिनटं आणि इकडे ये, आमची शूटिंग घे. मी तुला सांगतो तसं जसं पटापट पटापट घे, कारण तर चुटकीचा उद्यापासून आहेत पेपर. कुठला एक्झाम ए, कुठला पेपर आहेत उद्या?
EBS.
तुझा कुठला पेपर आहे?
नाही.
नाही, त्याला पाहुणा आलाय तो आमच्याकडं, तो आता त्याला जाणार आहे उद्या. बायकर बायकर आज चालेल, आज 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 ठीक आहे, आज जाणार आहे तो.
बाय. उद्या जाणार आहे का?
नाही आज आज आज. चलो ये पटकन.
त्याची जायची इच्छा नाही.
जायची इच्छा नाही? कसं जाता नाही तुला?
अरे म्हणजे तो त्याचं म्हणणं काय माहिती का, उद्या नाही तो बोलतो आता मम्मीच त्याला लागते ना घरी,
उद्या जाईल असा. ठीक आहे चालेल, चला तर आता आपण शूट करून घ्याव.
तर जाणार आहे तो.
शूटिंग बघा आमची कशी. दोघांचा होमवर्क झाला?
हो पप्पू. हो मामा.
लगेच बोलायला सांगेल ना दोघांना पण. घे, दोघांचा होमवर्क झाला?
हो पप्पू. हो मामा.
असे शिकवले. अभ्यास करून ठेवा, नाही तर दोघांना पण कोंबडा बनवीन.
पप्पू मला कोंबड्याची भाजी नाही पटणार.
हे म्हणा मी पटकन टाकीन, पटापट पटापट वेगळी करून द्या का चॉकलेट म्हणा सगळी.
सॉर्ट कर, सॉर्ट सॉर्ट.
सॉल्व कर पटापट पटापट, सेम टू सेम करून ठेव. 3 4 5 6 7 8 9 10 11, लवकर लवकर लवकर, 12 13 14 50. चल चल चल, हो गया हो गया, लास्ट स्टार्ट. चलो बघू बघू बरोबर रचलत का. जज जज जज, हे 5 हे 5 हे 5 हे 5 ते 5 ते 5 ते 5 ते 5 हे 5 हे 5 ते 5 हे 5 हे 5 ते 2. चलो ओके, बाय बाय कर.
मी मोजते.
हा मग किती रुपयाचे झाले सांगा. हे सोड, हे 50 पैशाचे आहेत. बोल, सांग कितीचे झाले.
800 रुपये.
<laughs> काले भाऊ, काले भाऊ डायरेक्ट रातीन बंगला बांधायचा. 800 रुपयाची एवढीची चॉकलेट झाली तर काय ग. चला बाबा, काय मूड आहे का नाही व्हिडिओचा तुझा?
मी मोज.
नसेल तर सांग.
बाबू सगळ्यांनी एक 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 चॉकलेट काढ तात्पुरतं त्याला.
1 2 3 4 5 5.
चला आपण आता मस्तपैकी बॅग भरू आणि गप कामावर निघून जाऊ.
1 2 3 4 5 6.
कामावर भेटतो तुम्हाला मी कामावर.
ओ पप्पू, you 6 आहे. ये 6 आहे. तूने तिकडं काय फाय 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 करून टाकलं.
नको 6 कुठे आहेत?
ये 1 2 3 4 5 6.
अरे हो रे, शिट यार, मिस्टेक झाली. आता आता काय करायचा बोल.
आता परत.
त्यातलं एक एक चॉकलेट काढ.
चलो मिस्टेक काढली माझी. एकच मी 50 पैसे आलं होतं ते 6 आणलं होतं ना, राऊंड फिगर आला. 50 पैसे बंद झालेत ना, चालत नाही ते. यो पापा बसला इकडे आमचा रिटेक गेला. आता बाबाची नावाची व्हिडिओ चालू आहे. बाबाचा माईक इथं समजा लावलाय. एक अर्धा तास झाला आमचा फादर व्हिडिओचा टेक देतो. आता बघू कसा देतो. हा आता बघाच तुम्ही फक्त. आता तुला बोलायचं, तो एक दिवस माझं नाव रोशन करील.
तो हा हा.
बोलला तो, तू गेला, तो एक दिवस माझं नाव रोशन करील.
का रे आडवी का घ्यायला घेतली? हा. हं.
केले.
हा, घे घे चल.
तो काटा गेला वरती बघ.
हं.
किती झालं? 20 25 30 मिनिटं झालं. तो एक दिवस माझं नाव रोशन करील. अरे ऑलरेडी तुझं नाव रोशन केलाय रे, पण तू काहीतरी बोल बोल.
हं. हं.
तो एक दिवस माझं नाव रोशन करील.
तो.
किती वाजले बघा, मी जवळ तुम्हाला सांगितलं होता तेवढाच. एक व्हिडिओसाठी, हा एक व्हिडिओसाठी, एक व्हिडिओसाठी तुम्हाला बोललो ना, 9:15 वाजता व्हिडिओ चालू केली होती, 10 वाजलं, पाऊण तास गेला. काय तर एकच डायलॉग, त्यात मला माहीत होता तो एक दिवस माझं नाव रोशन करील. त्याच्यात पण काय केला, 3 पार्ट करून घेतलं. त्यात मला माहीत होता, ह्यो पार्ट बॅगला घेतला, तो एक दिवस माझं नाव रोशन करील. सेपरेट बोला होता, तो पण कॅन्सल केला. शेवटी काय केला, तो एक दिवस नंतर बोलू घ्यावं, माझा नाव रोशन करील. रोशन नाही, रोशन नाही, रोशनला मारला. शेवटी पॅकअप झाली व्हिडिओ, लाईटी बंद झाल्या आणि आता निघलो. आता मी पार आत्मा जलून निघला होता कामावर, जातो मस्तपैकी कामावर. आणि तुम्हाला काय माझ्या चॅनेलवर पहिल्यांदा आता बऱ्याच दिवसातून जुनी व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटेल, कारण आता आजचीच काही शूट झाली नाही. जी स्क्रिप्ट मी लिहिली होती ती स्क्रिप्ट डायरेक्ट वाटोला झाला, कारण तर बाबाला मी थोडासा जास्त मोठा डायलॉग दिला, त्याच्यामुळे पेर झाला तो. आणि आई आमची ऍक्टर आहे, तिला सगळं येत आहे, पण तिचा तयारी करायला तिला तयारी करील, तयारी नाही तिला मग सगळ्या गोष्टी. भेटू आपण डायरेक्ट कामावर. आता मला आता आईस्क्रीम खाल्ल्याशिवाय माझा ह्यात नाही होणार, मूडच फ्रेश नाही होणार. आज कोणाला तरी फाडतो तिकडे जातो ना, आईस्क्रीम खाला खाला मला बस. चल भेटू आता कामावर. सो फायनली पोचलो आता कामावर आणि आता आमचा टाइम स्टार्ट होईल नाव होईल, त्याच्यामुळं आता इथंच ब्लॉगला एंड करतो, कारण इथं आल्यावर आम्ही आईस्क्रीम खायला जाणार होतो, पण माझा डोका आधीच शांत झाला, त्याच्यामुळं आम्ही आईस्क्रीम खायचा रद्द केला.
हा,
सो चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन दाबून ठेवा. बाय बाय कर.
Bye bye.
चालला चालला यो तू पोगावला चालला, मी चाललो तिकडं मागं ड्युटीला आहे माझी. सो चला बाय बाय, भेटू नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये.
पोगावचं महत्व नंतर सांगणार बरं.